आज पहाटपासूनच पावसाची रिमझिम सुरू होती. पावसाच्या प्रत्येक थेंबाचा आवाज ताल धरत होता. आज पावसामुळे पाखरांचा चिवचिवाट नव्हता, पण अंथरुणावर पहुडलेल्या तिच्या श्वासाचा मंद स्वर तिचे अस्तित्व खुणावत होता. साखर झोपेची वेळ मात्र केव्हाची संपली, तरी तिची झोप अजून झाली नव्हती. अनंत स्वप्नांचा थवा तिची पाठ सोडत नसावा बहुतेक. चेहऱ्यावरचा निरागस भाव तिच्या निरागस मनाचा आरसाच जणू. एक गार वाऱ्याची झुळूक आली नि तिच्या गालावरची बट अलगद बाजूला सरकली तशी तिने कूस बदलली. त्या स्वप्नथव्यातील एक स्वप्न पाखरू तिचं आवडतं गीत गात असावं बहुधा, असं तिच्या ओठांवर आलेलं हलकसं स्मित सांगत होतं. तेव्हा तेव्हा तिला पाहिलं आणि संतुराची कुणी तार छेडावी आणि त्यातून सुरांचे असंख्य तरंग पसरावे तसे अंगभर शहारे उमटले. पहाट निरोप घेण्यासाठी ताटकळत उभी होती आणि मी मात्र तिच्यात हरवलो होतो. आता जास्त वेळ मलाही त्या भारावलेल्या क्षणाला गोंजारणे शक्य नव्हते, म्हणून किचनकडे वळलो. अशा क्षणाचा अमृततुल्य म्हणजे चहा. त्यात सर्व ऐवज छान मिसळले आणि थोडे आलं घालताच वाफाळलेला सुगंध सर्वत्र पसरला, अगदी बेडरूमपर्यंत. 2 कप भरली आणि बेडच्या बाजूला टिपॉयवर ठेवत तिच्या डोक्यातून केसात हात फिरवला. माझा स्पर्श होताच तिला जाग आली आणि तिने हातात हात धरला, थोडी थांबली आणि म्हणाली, मी डोळे उघडावे, पुढे तुम्ही दिसावे, यापेक्षा स्वर्गानंद तो कोणता? आणि मग मी फक्त तिचा हात हातात घट्ट पकडला आणि पुन्हा तिच्यात हरवलो. <laughs>